महापालिका निवडणुकांच्या पाठोपाठ जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत आणि यावरून खासदार संजय राऊतांनी मोठं भाकीत केलंय. भविष्यामध्ये शरद पवार अजित पवारांना घेऊन महाविकास आघाडीत येतील असा दावा राऊतांनी केलाय. दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार असून अजित पवारांना सत्तेतून बाहेर पडावं लागेल असं संजय राऊतांनी म्हटलंय.
आम्ही सगळे असा विचार करत आहोत की शरद पवार हे अजित पवारांसह महाविकास आघाडीत येतील, असं काय विचार करतो की शरद पवार आणि अजित पवार हे एकत्रित महाविकास आघाडीमध्ये म्हणजे अजित पवारांसह महाविकास आघाडीत असेल ना, कारण शरद पवार हे आमच्याबरोबर आहेत, त्यांचा पक्ष महाविकास आघाडीत आहे, अजित पवार हे महायुतीमध्ये आहेत, तरीही त्यांनी महाविकास आघाडीबरोबर पाठ लावलेला आहे. अशा वेळेला त्यांच्या तिथे कारवाई होईल, तिथे कारवाई होईल. आणि आमच्या माहितीनुसार आणि खात्री मला अशी आहे की भविष्यामध्ये शरद पवार अजित पवार एकत्रित महाविकास आघाडी तुम्हाला दिसतील.
शरद पवार साहेब फार प्रगल्भ नेते आहेत. त्यांना महाराष्ट्राचं अनेक वर्षापासून त्यांना पूर्ण अभ्यास आहे आणि मला वाटत नाही की शरद पवार साहेबासारखा नेता डुबत्या जहाजात बसणार, कारण महाविकास आघाडी आणि शिवसेना म्हणजे उबाठा हे डुबतं जहाज आहे. याच्यावर मला वाटत नाही की पवार साहेब बसतील. मला असं वाटतं पुढे मागे तेही आमच्यासोबतच महायुतीमध्ये येतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीसोबत, शिवसेनेसोबत महायुती म्हणून लढतोय. काही ठिकाणी घड्याळीसोबत आणि तुतारी एकत्र लढते. हा निर्णय स्थानिक पातळीवरच्या राजकीय परिस्थितीनुसार झालेला निर्णय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कालही महायुतीमध्ये होता, आजही महायुतीमध्ये आहे आणि उद्याही महायुतीसोबत राहील. संजय राऊत साहेब, अफवा पसरवणं त्यांचं व्यसन आहे आणि त्या व्यसनाच्या अधीन राहून त्यांनी केलेलं वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीसोबत आहे आणि महायुतीसोबत राहील.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संदीप, हे झाले राजकीय नेत्यांनी केलेले दावे प्रतिदावे, ते त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. मात्र अजित पवारांचा आतापर्यंतचा जो राजकीय कारकीर्द आहे ती फक्त खरंच असं वाटतंय का की अजित पवार सत्तेच्या बाहेर जातील?
शक्यता नाकारता येत नाही विक्रांत. सगळ्यात महत्त्वाचं सांगावं लागेल की सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधू आणि पवारांचे काका पुतणे या चौघांच्याच राजकारणाची जोरदार अशी चर्चा आहे महापालिका निवडणुका, आगामी निवडणुकांच्या निमित्तानं. आणि संजय राऊत यांना खरं तर प्रश्न विचारलेला होता तो असा होता की शरद पवारांचा पक्ष अजित पवारांच्याकडे जातोय का, कारण घड्याळ चिन्हावर अनेक उमेदवार निवडणूक लढतायत. त्यानंतर खासदार संजय राऊत यांनी खरं तर उलटी गुगली टाकली आणि त्यांनी असा दावा केला की अजित पवारच शरद पवारांच्या सोबत महाविकास आघाडीमध्ये येऊ शकतात. पहाटेचा शपथविधी आपल्याला माहित आहे. त्यानंतर आत्ताही काकांना सोडून थेट पुतण्या सत्तेत सहभागी झाला, वेगळा पक्ष त्यांनी स्थापन केला. हा सगळा जर प्रवास पाहिला तर अजित पवारांचा काही नेम सांगता येत नाही असं म्हणावं लागेल. दुसरं महत्त्वाचं, संजय राऊत यांनी ह्या म्हणण्याला आणखी एक किनारा आहे, ती म्हणजे पुणे महापालिका निवडणुकीची किंवा पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीची. दोन्ही राष्ट्रवादी विक्रांत त्या ठिकाणी एकत्र निवडणूक लढवलेली होती महापालिकेची, मात्र भाजपनं सत्ता काबीज केली आणि भाजप आणि राष्ट्रवादी जोरदार एक जे मतभेद आहेत किंवा जी जोरदार टीका आहे ती त्या ठिकाणी पाहायला मिळाली होती. निवडणुकीच्या निमित्तानं खालच्या पातळीवर देखील जाऊन भाजपनं टीका केली होती आणि राष्ट्रवादीने देखील त्याला प्रत्युत्तर द्यायचा प्रयत्न केला होता. त्यामुळे हे सगळं चित्र पाहिलं आणि आगामी जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शरद पवारांसोबतच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची निवडणूक लढवणार आहे. त्यामुळंच खरं तर ही चर्चा आता सुरू झाली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची सत्तेतून बाहेर पडणार का, उपमुख्यमंत्री पदाचा आणि मंत्रिपदाचा ते राजीनामा देणार का. दुसरं महत्त्वाचं, छगन भुजबळ यांना काही दिवसांना म्हणजे कालच आपल्याला माहित आहे त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे महाराष्ट्र सदन घोटाळ्यामधून.
हो हो
आणि दुसरीकडे 70,000 कोटींच्या घोटाळ्याचं मेलेल्या मेंढराला आगीची धग काय असं उदाहरण देत थेट थेट संजय राऊत यांनी त्यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. मात्र अजित पवार यांचा नेम काही सांगता येत नाही. मात्र सगळं पाहायला गेलं तर सत्तेपासून अजित पवार दूर जाऊ शकत नाहीत, त्यामुळे महाराष्ट्राच्या राज्य सरकारमधून ते बाहेर पडणार नाहीत हे मात्र निश्चित सांगावं लागेल.
नाही, खरंय संदीप, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ठाकरे बंधूंचा रेफरन्स देताना फक्त एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की ते दोघंही सत्तेच्या बाहेर होते.
विक्रांत.
शरद पवार आणि अजित पवार या पवार काका पुतण्यांमध्ये अजित पवार सध्या सत्तेत आहेत, त्यामुळे तो एक मुद्दा फार महत्त्वाचा असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.